साथीच्या आजारांवर नियंत्रण मिळवण्याकरिता बोल्हेगाव प्रभाग क्रमांक सात ahmednagar या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून आणि माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या मार्गदर्शनाखाली औषध व धूर फवारणी सुरू करण्यात आली आहे. नगर शहरातील विविध भागात महापालिकेच्या माध्यमातून दैनंदिन कामाबरोबरच स्वच्छता मोहीम राबवली जाते. Topkhana police station, professor colony चौक, कुष्ठधाम रोड ते भिस्तबाग चौकपर्यंत कचरा, माती, गवत, दगड उचलून साफसफाई करण्यात आली. केंद्र व राज्य सरकारच्या वतीनं भारत स्वच्छ अभियान आणि माझी वसुंधरा अभियान महापालिकेच्या वतीनं यशस्वीपणे राबवलं जात आहे. याच माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृतीही केली जाते. तरी नगरकरांनी देखील मनपाच्या स्वच्छता अभियानात सहभागी होऊन आपला परिसर स्वच्छ सुंदर ठेवावा, त्यातून नागरिकांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होईल. स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून स्वच्छतेची लोकचळवळ उभी राहील असं प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने Topkhana police station, professor colony चौक, कुष्ठधाम रोड ते भिस्तबाग चौकापर्यंत स्वच्छता अभियान राबवण्यात आलं असून यावेळी मनपा आयुक्त यशवंत डांगे, शहर अभियंता मनोज पारखे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, विद्युत विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ, स्वच्छता निरीक्षक बिडकर, परिसर स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर मनपाच्या वतीनं शहरात स्वच्छता अभियान राबविण्यात येत असून आयुक्त यशवंत डांगे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे हे स्वतः सफाई कर्मचाऱ्यांबरोबर स्वच्छता करत होते. हे पाहून नागरिकांनी आश्चर्य व्यक्त करत आयुक्त डांगे यांचा सत्कार केला. तर यावेळी रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आली. आयुक्त डांगे यांनी स्वतः हातात झाडू, खोरे, घमिले घेऊन स्वच्छता करत असताना त्यांना पाहून कर्मचारी देखील चांगलेच कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळालं.
भाऊ, आज आपण अ, फवारणीचं हे करताय, तर कसं त्याचं नियोजन आहे, काय नेमकं सांगाल?
आज आपल्याला माहिती आहे की आपल्या शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी डेंग्यू, गोचिड ताप याची सगळीकडं साथ चालू आहे आणि साथीचे आजार जर थांबवायचे असतील तर आपल्याकडला स्वच्छतेकडं आणि हे नवीन तयार होणारे डास हे झाले पाहिजे, म्हणजे नष्ट झाले पाहिजे. म्हणून संग्रामभैया जगताप आपल्या शहराचे जे लाडके आमदार आहे, महापालिकेची यंत्रणा सोडून स्वखर्चातून त्यांनी हा उपक्रम संपूर्ण शहरामध्ये ते राबवत आहे. आज आपल्या इथं पाहिले तर पंधरा मशीन पंप आपले गवत जाळण्यासाठी आणि नवीन डासांची अंडी जी तयार होतात आणि डास जी तयार होत त्याच्या नष्ट करण्यासाठी आज त्यांनी आपल्याकडं प्रभाग क्रमांक सात नागापूर बोल्हेगाव या ठिकाणी त्यांनी पाठवलं आहे. आणि उद्यापासून जे रस्त्याच्या कडेला गवत तयार झाले त्या गवतामुळं डासांची उत्पत्ती वाढते, तर ते गवत काढण्यासाठी किंवा कट करण्यासाठी एक ग्रास कटिंगचं मशीन सुद्धा त्यांनी आपल्या या प्रभागासाठी दिलेलं आहे.
आणि त्यांचा असा एक मानस आहे की आज आपल्याला माहिती आहे की दवाखान्यामध्ये वाढचा खर्च साथीच्या आजाराचा आपल्याला परवडत नाही, तर संग्रामभायांकडून या नगरच्या नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं राहील हा प्रयत्न त्यांनी महापालिका सोडून, म्हणजे महापालिकेची यंत्रणा सोडून त्याच्याही पेक्षा अद्ययावत आणि मोठी यंत्रणा त्यांनी आपल्या नगरच्या नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. म्हणून एक नगरसेवक म्हणून, या बोलेगावातील एक नागरिक म्हणून मी आमच्या संपूर्ण बोलेगाव नागापूर या परिसरातील नागरिकांच्या वतीने संग्रामभायांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि येत्या काळामध्ये आम्ही त्यांच्यासोबत राहू हा शब्द त्यांना या ठिकाणी देतो. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.